तर एक मोठी बातमी, मुंबईच्या हार्बर लाईनवरील लोकल ट्रेनमधून अचानक धूर निघू लागल्यानं प्रवाशांचा गोंधळ उडालाय. कुर्ला स्टेशनवरच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 7 वर उभ्या असलेल्या लोकल ट्रेनमधून धूर येऊ लागला आणि त्यानंतर सर्व प्रवासी जीव वाचवण्यासाठी रुळावर धावू लागले. तातडीनं पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. ही ट्रेन पनवेलला जाणार होती. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय ती म्हणजेच मुंबईच्या हार्बर लाईनवरील लोकल ट्रेनमधून अचानक धूर निघू लागल्यानं प्रवाशांचा गोंधळ उडाल्याचं या दृश्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. कुर्ला स्टेशनवरच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 7 वर उभ्या असलेल्या लोकल ट्रेनमधून अचानक धूर येऊ लागला आणि त्यानंतर सर्व प्रवासी जीव वाचवण्यासाठी रुळावर धावू लागलेले होते. तातडीनं पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. ही ट्रेन पनवेलला जाणार होती. ही दृश्य आपण पाहतोय. प्रवासी घाबरलेल्या अवस्थेत रुळावरूनच धावत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
क्या हो गया भाई? हाँ, सब पब्लिक आ रही, क्या हो गया?
मुंबईत लोकल ट्रेनमधून धूर निघाला आणि त्या भीतीनंच प्रवासी धावत सुटले. रुळावरून हे प्रवासी धावत होते, मात्र वेळीच घटनास्थळी पोलिसांनी धाव घेत ही ट्रेन पनवेलला जाणार होती आणि पोलिसांनी या ठिकाणी धाव घेत आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे.
Zee 24 Taas.